Hello guys, welcome back to my channel. Guys, आज आपल्या कॅन्टीनमध्ये बनत आहे इडली. हे पहा आमची इडली, मस्त एकदम सॉफ्ट सॉफ्ट आणि एकदम प्लेन. नंतर बनणार आहे आपला सांबार. हे तर आपला तुम्हाला माहितीच आहे सांबार आपला फेमस. आणि मी ते बनवली आहे हिरवी चटणी. मागे आपला कुकर लागला आहे, बटाटे लागले आहेत त्यात. सो तर हे इडली काढूया, त्यानंतर हे सगळं डिस्ट्रीब्यूट होणार टीचरमध्ये. मग थोडे काय उरलं तर आपण खाऊ. तर गाईज, आपली इडली जी आहे बन बनलेली आहे. हे बघा, हा आपल्या इडली, सांबार आणि चटणी. तर ते जोरात भूक लागली होती म्हणून मी खाते. मस्त झाली आहे, सिम्पल अँड सोबर. वाव, मजा आली. तर आता मी थोड्याच वेळात आम्ही निघू इकडनं, because आम्हाला जायचं आहे घरी. त्यानंतर आम्हाला रेडी व्हायचं आहे, म्हणजे स्वतःला म्हणजे थोडा सजायचं आहे आज बेसिकली. तर त्यानंतर आम्हाला जायचं आहे मुलुंडला. तर हे नॉर्थ इंडियन लग्न आहे, त्यामुळे थोडा लेट होतो लग्न स्टार्ट, म्हणजे संध्याकाळचं रिसेप्शन असतो, त्यानंतर रात्री लग्न होतं. तर गाईज, आता वेळ झालेली आहे, आता स- वाजले आहेत सव्वा सहा अँड आता आम्ही निघालो आहोत आमच्या मैत्रिणीच्या भावाच्या लग्नात अ, जायला. ते आहे आता मुलुंडला. तर अ, आता हे असे आम्ही रेडी झालेलो आहोत. मी थोडासा दा हे बघा, हे असं काहीतरी मी घातलेलं आहे, अ, थोडं पंजाबी स्टाईल. तर गाईज, हे पहा काजलचा लुक, वेडिंग लुक आहे. तर अ, लय जाडी दिसते. हा?
मी कोणती बारीक आहे?
तर चला निघूया. अ, आता आमची तिसरी मैत्रीण पण आम्हाला जॉईन करणार आहे. आम्ही आता रिक्षा पकडलेली आहे अँड हे बघा, ही आपली तिसरी मेंबर <laughs> ममता. तर आम्ही तिघी चाललो आहोत लग्नाला. चला, आता पटापट ट्रेन पकडायची आहे. संध्याकाळचे वाजलेले आहे सव्वा सहा. पोहोचलो आहोत दादर स्टेशन आणि इथे आम्ही थांबलो आहोत आमची ट्रेनसाठी. तर आपली ट्रेन कोणती आहे का?
ठाणे स्लो आहे ना.
ठाणे स्लो पकडायची आपल्याला. तर अ, आपल्याला इकडचं जास्त काही नॉलेज आहे नाही सेंट्रल अँड हार्बरचं, त्यामुळे आम्ही इथे एका लेडीजला विचारून आम्ही बसलो आहे सध्या. सेवन फॉर्टी सेवनची ट्रेन आहे आमची. सो गाइस, अभी हम पहुंच चुके हैं मैरिज हॉल में. सो आते आते हम लोग को मिल चुका है समोसा एंड मिठाई मिली.
अरे, इतना सन्नाटा क्यों है भाई?
सैंडविच है ना, ये मलाई सैंडविच कुछ बोलते हैं ना. आपको मैं हॉल दिखाती हूँ, बहुत सुंदर है.
इतने नॉनस्टॉप गाने हैं आप लोग, शादी ब्याह का माहौल है और
गाईज, हे बघा, हे आपला तिसरा डिश चालू आहे आल्यापासून. तर अं, हे बघा, <laughs> आणि हे ड्रिंक्स घेतलाय आम्ही आणि ते मस्त ऑर्केस्ट्रा चालू आहे, लाईव्ह ऑर्केस्ट्रा. बघा, आता अं, वरात निघणार आहे आमच्या मैत्रिणीच्या भावाची. तर हे पहा, ॲक्च्युली नॉर्थ इंडियन वेडिंग आहे म्हणून सगळं उशिरा होत आहे. आता पावणे I think पावणे दहा वाजले.
बंद. गाईज, आता आम्ही आज चाललो आहोत. खूप नाचलो एकदम धडाधड, घामाने पूर्ण माखलो. हे बघा, हे आता अक्षता टाकतात आमच्यावर.
उडव.
ए बघ काजल, ये कितवा ग्लास पीते का तू?
पाचवा.
माझा थ्री किवी आणि two Watermelon.
Watermelon.
Four kiwi आणि दी Three.
No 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 only three kiwi. Three three three.
अरे four.
I I counted.
अरे, इसके पहले भी तो पिया था, जब बारात के पहले पिए थे.
नहीं.
नहीं, वो भी गिनने का.
आपका वो कौन काउंट? नहीं नहीं भाई, वो थोड़ी ना गिनेगा. सारा एनर्जी मेरा डाउन हो गया अभी.
नाच नाच के थक गई तो अभी kiwi पीते जा रही है बस.
So I drank three kiwi and two watermelon, so it's five.
Very good. और कुछ?
I'll eat something <laughs> after that.
और Okay.
Paneer chilli was there. क्या था? Spring roll.
तर गाईज, आपला वन मोर राऊंड <laughs> स्प्रिंग रोलचा.
पाच.
ते आपला तिसरा काय चौथा स्प्रिंग रोल आहे.
हाँ,
हा.
नाम सर्वेदं श्रेष्ठं पुण्यफलसमन्तं गुरादि समायुक्तं ताम्बूलं श्रीवितां सर्वाकारिकेताभ्यो नमो.
नाचून नाचून माझी चप्पल तुटली, बॅग तुटला एकदम. क्या चप्पल तोड डान्स किया हम लोग.
फाड़ के पूरा फाड़ दिया.
चप्पल तोड़ डांस, बैग तोड़ डांस.
सूरज भैया आज खुश हो गए होंगे, उनकी बारात में नाच लिए.
हाँ, मिठाई बस हो गई. हम लोग दोनों डाइट पे थे.
भूल गए आज के दिन हम टाइट पे थे.
आज चीट डे हमारा, चीट डे.
You want you want one kiwi?
और एक और आ रहा है राउंड.
कीवी का
हम्म पाणी दो यार.
पाणी पाणी पाणी.
गाईज, आता आम्ही आलो आहोत जेवायला. दही बल्ले, चाट ले, एक चाट ले. येस, फर्स्ट आयटम आहे चाट.
एक निंबू घेतला एक.
अँड अचार घे थोडासा. हे काय आहे?
ते फाडशील बघ तिकडे. <laughs> अच्छा, पुरी घेऊ का रोटी?
तर हे पहा आपला आमरस, रबडी पुडी, काय जलेबी रबडी आणि ते आहे पनीर पटियाला.
दो दोन. फुलका पाहिजे?
नो फुलका बाबा, पुरी बस. आलो आहे तिथे चायनीज आयटम खायला. हे पहा, राई, शेजवान चटणी,
शेजवान चटणी टोपी.
मंचुरियन आहे.
वो टेबल खाली ना.
हो, आम्ही आता आलो आहोत मु- मुलुंड स्टेशनला, because जास्त वेळ थांबलो नाही, because रात्रीचं लग्न आहे आणि खूप टाइम झालाय. रात्रीचे बारा वाजले. लास्ट मला वाटतं लास्ट ट्रेन आहे, सेकंड लास्ट.
याच्यानंतर पण आहे.
ते ही सेकंड लास्ट ट्रेन आहे. तर आम्ही आता दादरला जाणार, त्यानंतर आम्ही तिथून पण दुसरी ट्रेन पकडणार. हालत बघा काय झाले. थके अरे, खूप उशीर झाला बाई, खूप उशीर झाला.
नाच नाच के थक गए.
आम्ही आता पोहोचलो आहोत दादर स्टेशनला आणि आता रात्रीचे वाजले आहेत एक, I think एक वीस, एक पंचवीस रात्री झालेले आहेत आणि इथे आता ट्रेन नाही आहे, तर आम्हाला इकडनं जायला सांगितलंय. तर चला, ओला उबर करून जावं लागणार आता घरी. हे बघा, किती पब्लिक आहे बघा.
अभी उबर देखना पड़ेगा ना कि नॉर्मल टैक्सी पकड़.
गाईज, गर्दी बघा, किती गर्दी आहे रात्रीच्या टायमाला पण. इथे आम्ही आता उभे आहोत, ओला book, Uber बुक करत आहोत आणि ते खूप प्रच
नहीं confirm connecting नहीं हो रहा है, कनेक्ट नहीं हो रहा है. नाही, त्या लोकांना विचार ना.
खूप गर्दी आहे इथे आणि इथे उबर आम्हाला मिळत नाही.
साढ़े तीन सौ हो गया pickup in five minute.
हो गया? हो, thank God. तर आमची उबर बुक झालेली आहे, पाच मिनिटात येईल.
One two
गरमी खूप आहे बॉस. तर गाईज, हे बघा किती गर्दी आहे इथे. आता तर फुल मार्केटवाले आलेले आहेत. अजून ते एक दोन तासात मला वाटतं मार्केटच चालू होऊन जाईल. आपली गाडी आलेली आहे. चलो, ममता पुढे बसते, आम्ही दोघी मागे बसूया मस्त. हो हो, AC.
four three one two.
Okay, चला. तो किती किलोमीटर आहे इथून?
हाँ दी, बोलो ना, बोलो.
हाँ, वही वही, हम लोग उतर के तो आगे चली जाते. किती वाजता पोहोचणार? दोन टू ट्वेंटी फोर. तर गाईज, आता आम्ही टू ट्वेंटी फोरला घरी पोहोचणार आहोत. तर ऑलमोस्ट मला वाटतं आता किती वाजलेत, किती वाजलेत आता? पावणे दोन. पावणे दोन म्हणजे पाऊण तासात आम्ही पोहोचू. तर एवढा काय जास्त लांब डिस्टन्स नाही. ठीक आहे. तर आता थोडा बरं वाटतं ए सीमध्ये. खूप गरम आहे बाई बॉस. बाय. तर थोडा आराम करते, नंतर भेटू. काल रात्री आम्ही खूप जास्त उशीर आलेलो होतो, म्हणजे मला वाटते अं, पावणे तीन I think वाजले होते आम्ही घरी पोचलो तेव्हा. मस्त फ्रेश वगैरे झालो, ते करता करता ऑलमोस्ट तीन वाजले. त्यानंतर आम्ही झोपून गेलो गार. खूपच जास्त दमलेलो होतो, नाचून नाचून पाय आता अजून पण दुखत आहेत. आता संध्याकाळचे मला वाटते वाजले अं, किती, पावणे आठ झालेले आहेत. अँड सकाळपासून आराम केला, मस्त झोपून होती गार, दुपारी पण झोपली होती मस्त. खूपच जा चांगला रेस्ट केला because उद्यापासून परत आपल्याला कामाला जायचं आहे. लास्ट वीक असणार आहे आपला कामाचा, I think last week आहे. Let see, माझ्या हिशोबाने लास्ट वीक असायला पाहिजे. सो बघूया काय करायचं त्यानंतर. तर अं, मला वाटतं हा ब्लॉग आपण इथे संपूया. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. या ब्लॉगनंतर मी माझे ते बिझनेसचे दोन्ही एपिसोड, दोन किंवा तीन, काय माहीत नाही किती होतील, तर तेवढे एपिसोड मी अपलोड करून टाकीन, because आम्ही ऑलरेडी त्याला शूट करून झालेलो आहोत, बट मला एडिट करायचं आहे because त्या त्यात मला थोडे आमचे अ, जेव्हा आम्ही बिझनेस स्टार्ट केला तेव्हा जे थोडे फुटेजेस मला टाकायचे, त्यामुळे ते होल्डवर आहेत. ते मला माझ्या लॅपटॉपमधून काढून मग परत फोनमध्ये घेऊन मग त्याला एडिट करावं लागेल. मोस्टली मी फोनमध्येच आजकाल व्हिडिओ एडिट करते. व्ही एन करून एक ॲप आहे, मस्त एडिट होतो त्यात. तसं आपल्याकडे प्रीमियर प्रो आहे, त्यात पण मी एडिट करायची पहिला. जेव्हा मला ॲक्शन कॅमेरामधून मी शूट करते तेव्हा मी त्यात एडिट करते, पण जेव्हा मोबाईलमध्ये शूट करते तर इथे फटाफट आपलं काम होऊन जातं आणि मी अपलोड करून टाकते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then, bye bye guys, take care and peace out.